नमस्कार तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे आज आपण बघणार आहोत लसूणी शेव इथे मी आपण घरी जे बेसन वापरतो म्हणजे डाळीचं पिठेच मी घेतले दोन कप म्हणजे आपले मेजरमेंटचे जे, जे कप आहेत त्या कपानेच घेतले एवढ्या लसणाच्या पाकळ्या घेतल्यात ते ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकते पाव चमचा ओवा घेतो आहे अर्धा चम पाव चमचा जिरा आहे है। आपण हे मिक्सरमधून काढणार आहोत मग पुढच्या या गोष्ट बघू आपण इथे आपण मिक्सरमधून हे जे जी लसूण जिरं आणि ओवा काढून घेतल्यात त्याचं आपण आता पाणी गाळून घेऊया आपण या पिठात घालतोय हळद हिंग मीठ आणि इथे आपण दोन चमचे तांदळाचं पीठ घालणार आहोत साधारण एक ते सव्वा चमचा आपण तेल घालणार आहोत आपल्याला हे पीठ भिजवून आहे आपण ह्या पाण्याचाच वापर करतोय आपण इथे कुठेही सोडा वगैरे घातलेला नाही आहे इथे मी मगाशी लाल तिखट घालायचे विसरले होते एक चमचा घातलाय हे दुसरा चमचा आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया या स्टेजला तुम्ही मीठ वगैरे तिखटाचा पण चव बघू शकता आपल्याला असंच पीठ पाहिजे जास्त घट्ट नको तर आपण चकलीची प्लेट टाकलेली आहे त्याला तेलाचा हात लावून घेऊ आतमध्ये आणि आता आपण जे तयार केलेलं पीठ आहे ते आपण ह्याच्यामध्ये घालूया इथे आपलं तेल तापलंय का आपण बघूया थोडस पीठ तापून चकली शेव काढून घेऊया चुकून माझ्या तोंडामध्ये चकलीच तो नाव येते हात थोडं सांभाळा कारण वाफ खूप येते थोडी त्याची पेस्ट कमी झाला ना मग आपण उलटून घेऊया आपण उलटून घेऊ गॅस बारीक ठेवलाय थोडंसं हळूच होत आहे ते इथे आपण हे काढून घेऊया याच पद्धतीने आपण आता परत घालूया पण काढून घेऊया झाली आपली शेव याच पद्धतीने आपण बाकीच्या पिठाची पण करून घेऊया इथे आपली शेव तयार आहे मी थोडी कमी तिखट बनवली आहे म्हणजे तिखटही कमी घातलं आणि लसूणही कमी घातला होता तर तुम्ही तुमच्या अंदाजाने प्रमाण कमी जास्ती करू शकता नक्की बनवा ही शेव आनंद घ्या परत तिखट तडक्याला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर धन्यवाद